नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहीतच आहे की 2 तारखेला भव्य दिव्य असं कोरेगाव हिंदकेसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, घरणिकीचा राजा असेल, वेगाचा शेवट सर्जा असेल, सातारा एक्सप्रेस बलमा असेल किंवा मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बिंजोरचा बादशाह मथुर आणि बकासूर असेल. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये प्रथमतः आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचा पायरा या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात नक्की कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहीतच आहे की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर हा घोटावडे मैदानात पायाला दुखापत झाल्यापासून आपल्याला काही दिवस मैदानात दिसला नाही. त्यानंतर मित्रांनो, सर्व बकासूर फॅन्स दुःखी झाले होते की आपला बकासूर आता कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पळणार का नाही. पण मित्रांनो, सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने आपला बकासूर आजारातून पूर्णपणे बरा झाला आणि मित्रांनो, वाघजाई माता केसरी मैदानात आपल्या बकासूरने कमबॅक केला. मित्रांनो, या मैदानात कारंड एक्सप्रेस चिक्याबरोबर पळून आपल्या बकासूरने प्रथम क्रमांक केला आणि मित्रांनो, आता बकासूर आपला कोरेगाव हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया की नक्की आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहितीच आहे की एकविरा केसरी मैदानात मराठाची लाडकी जोडी पळाली, ती म्हणजे मित्रांनो मथुर आणि बकासूर. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या बकासूरची आणि मथुरची सेमीला हा झालेली. त्यानंतर मित्रांनो, राहुल पाटील यांनी सांगितले होते की कोरेगाव हिंदकेसरी मैदानात बकासूर आणि मथुर ही जोडी पुन्हा एकदा पळेल. पण मित्रांनो, काही कारणास्तव आपला बकासूर आणि मथुर या कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार नाही. तर मित्रांनो, नक्की आपला बकासूर या मैदानात कोणत्या नंदीबरोबर पळणार आहे? तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपला बकासूर आणि मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा ही जोडी मित्रांनो आपल्याला या हिंदकेसरी मैदानात पळताना 100% दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.